तेवढ्यात मागून शेजाऱ्याचा आवाज, दार उघडू नकोस, तू हाक दिली तर ती आत येईल. आणि आवाज थांबला. हेडफोन लावा, दिवे बंद करा, कारण हे भूतकथा नाही, ही आहेत पुणे आणि महाराष्ट्रात घडलेल्या खऱ्या लोकांच्या खऱ्या Horror एक्सपिरियन्सेस. रात्रीचे 3 वाजले होते. वारजे माळवाडीत संपूर्ण लाईट गेली होती. अचानक कुणीतरी हाक मारली,
राकेश.
तो दचकला. खिडकीतून पाहिलं तर रस्ता रिकामा. थोड्या वेळाने तोच आवाज पुन्हा.
राकेश, दार उघड.
आवाज अगदी आईसारखा. राकेश दाराकडे गेला. तेवढ्यात मागून शेजाऱ्याचा आवाज, दार उघडू नकोस, तू हाक दिली तर ती आत येते. आणि आवाज थांबला. पण आजही लाईट गेली की तोच आवाज येतो, फक्त नावं बदलतात. ह्या भूतकथा नाहीत, हे अनुभव आहेत जे आजही काही लोक आठवून घाबरतात. तुमच्यासोबत असं काही घडलंय का? कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही ऐकत आहात Creepy Katha.